बरी असावी एवढीच मागणी आपली. किंवा वाढावे संतान, गुढी व्हावे धान्य धान्य, पण ही मागणी आपली बरोबर आहे. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, आपल्या अगोदर जी गेल्या ते आपल्यासारखी चांगले आहेत ना. आपल्या आजोबा होते ना आपल्याला. ये तुमचं नाव काय? पोपट. तुमच्या वडिलांचं? धोंडेबा. आजोबांचं नाही होते ना? आजोबा सांगता येणार नाही. पण पंजोबाचं म्हणजे पंजोबा होते तरी त्यांचं नाव सांगता येत नाही. आता साधा प्रश्न विचारतो तुम्हाला मी साधा. आपल्या भारताचे पहिले पहिले गृहमंत्री कोण?
वल्लभभाई पटेल, सरदार वल्लभभाई पटेल, सरदार वल्लभभाई पटेल.
बर, भारताचे दुसरे कृषी मंत्री कोण? बर, भारताचे दुसरे अर्थमंत्री कोण? देशाचे विचारलं, देशाचं, आपल्या पेपरकडचं नाही विचारलं, देशाचं. हे सांगता येत नाही, बरोबर आहे, हे सांगता येत नाही. आता एक मी नाव तुम्हाला विचारलं, विचारल्या तोंडातला शब्द तुमच्या बाहेर पडेल. आपल्या महाराष्ट्रामध्ये असे एक संत होऊन गेले विदर्भात, ज्यांच्या हातामध्ये गारडं असायचं, हातात झाडू असायचा आणि ते सगळं गाव लुटून काढायचे. त्या संतांचं नाव काय? संत गाडगे बाबा. हाच फरक आहे. जी लोक स्वतःसाठी मागतात, स्वतःसाठी जगतात, त्यांचं स्मरण समाज ठेवत नाही. आणि जी लोक दुसऱ्यासाठी मागतात, दुसऱ्यासाठी जगतात, त्यांना 700 वर्षानंतर सुद्धा समाज विसरायला तयार नाही. हा फरक आहे. लक्षात असू द्या. आपण देवाकडे जातोय, आपण देवाकडे जातोय, काय मागितलं आपण देवाला? मागतोय ना? अहो मागतोय का? देवा बायको दे, दिली देवा बायको? बायका आहेत का? आहेत का बायका? कशासाठी बायको मागितली सांगता का? बायको कशासाठी केली सांगता का? सुखासाठी. वा, ही लय भारी बरं का, सुखासाठी. जाताना सेल्फी द्या मला. बायको सुखासाठी मागितली, बरोबर आहे. किती जणांना सुख दिलं बायकोनी? ज्याला ज्याला संसारामध्ये 100% चांगली बायको मिळाली, 100% म्हणतोय, 99% अजिबात म्हणत नाही. ज्याला ज्याला 100% चांगली बायको मिळाली त्यांनी हात वर करा, त्याचा इथं सत्कार घेऊ लगेच आपण. लगेच करा हात वर. एकमेकाकडे.
मागू नका. आपापल्या विचारात. एकाला पण ना, एकाला पण ना. यांचं बोलू द्या. आज पंचमी आणि ह्या सगळ्या लाडक्या बहिणी त्या साध्या सोप्या बरं आपलेच का मुख्यमंत्र्याच्या त्या. तुम्हाला विचारतो, तुम्हाला जिला जिला खोटं बोलू नका. काय सांगता आज काय पंचमी आज खोटं बोलू नका. नागाची शपथ आहे, नागाची. जिला जिला संसारामध्ये 100% चांगला नवरा मिळाला आहे तिने हात वर करा, तिचा हात खाली वय काय वा वा एक दोन. आता आपापल्या शेजारच्या ध्यानात ठेवायच्या, हात वर केलेल्या शेजारच्या ध्यानात ठेवायच्या, कोणी कोणी ठेवला होता. हा हा खाली गेलं. ऐका, आता जी जी बायको आपल्या स्वतःच्या नवऱ्याला, तुम्हाला नागोबाची शपथ आहे, नागोबाची मारुती तेवढा मारुती तेवढी शपथ. जी जी बायको आपल्या स्वतःच्या नवऱ्याला त्याच्या पाठीमागं त्याला एकेरी शब्दात बोलले नाही, तिने हात वर करा. ह्यो बाबा असाच आहे, ह्यो बाबा तसाच आहे, ह्यो आईचंच ऐकतो, बहिणीचंच ऐकतो, आणि मी सांगाय की नाही ह्याच्या कानाची बोकं जाते ती. खोटं बोला तर नागाची शपथ आहे, नाग आहे का? हित आहे, हित आहे का? ते ह्या दोन्ही हात वर केला, हात वर करा. कोणाच्या बाबा? अरे हात वर करा की. महाराज का? इकडे ये. गरीब गावला भावा आमचा. त्याला उलट म्हणलं की उलट, बस म्हणलं की बस. चेहरा तर बघा किती कोमल आहे. पण लाव का तुमची भांडणं जाता जाता? हा? तुम्ही हात वर केला, त्यांनी का केला? आता राहू द्या घरी, हा नाही. ऐका, ऐका, हा संसार आहे, लक्षात असू. हा संसार आहे आणि संसारामध्ये तुम्ही किती चांगलं सुख मिळवण्याचा प्रयत्न करा, मिळू शकत नाही.